नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
ढालगाव तालुका कवठे महांकाळ इथं स्वराज्य कलेक्शन हे सांगली सोलापूर जिल्ह्यासह कर्नाटक भागात देखील प्रसिद्ध आहे. या प्रसिद्ध वस्त्रदालनास आज महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे यांच्या सौभाग्यवती सुमनताई सुरेश खाडे आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ प्राजक्ता नंदकुमार कोरे यांच्यासोबत इतर महिला पदाधिकारी यांनी 16 फेब्रुवारीला स्वराज्य कलेक्शन या वस्त्रदालनास भेट देत मनसोक्त खरेदी केली. स्वराज्य कलेक्शनच्या वतीनं त्यांचा भेट म्हणून शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना सौ सुमनताई सुरेश खाडे म्हणाल्या की स्वराज्य कलेक्शन हे ग्रामीण भागातील वैभवशाली वस्त्रदालन असून या कपड्याच्या शोरूममध्ये देशातील संपूर्ण बाजारपेठेतील नवनवीन व्हरायटी उपलब्ध आहेत. सर्व प्रकारची रेंज भरपूर स्टॉकमध्ये उपलब्ध असून त्याचबरोबर संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच छताखाली करण्यास ग्रामीण भागातील हे सर्वात मोठं वस्त्रदालन असल्याचं म्हटलं. या वस्त्रदालनाचा भागातील जास्तीत जास्त ग्राहकांनी फायदा घेण्याचं आवाहन सौ खाडे यांनी केलंय. यावेळी ढालगावच्या महिला उपसरपंचपदी शैलजा झुरे यांची निवड झाल्याबद्दल कुमारी आरोही अजितराव खराडे हिची सूरपेटी गायन परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल दोघांचाही सत्कार सुमन खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. शेवटी स्वराज्य उद्योग समूहाचे मालक अजितराव खराडे आणि स्वराज्य उद्योग समूहाच्या संयोजिका सुनीता अजितराव खराडे यांनी सौ सुमनताई सुरेश खाडे यांनी स्वराज्य कलेक्शनला भेट दिल्याबद्दल आभार व्यक्त केले.